15 जून 2001 ही तारीख आपल्यापैकी बहुतांश रसिकांना लक्षात असेलच. निदान 90च्या दशकातील प्रेक्षकांना तर खास करून लक्षात असेल, कारण हीच ती तारीख होती ज्या दिवशी लगान आणि गदर एक प्रेमकथा हे दोन्ही सिनेमे एकमेकांसमोर एखाद्या कुस्तीमधल्या पैलवानासारखे उभे राहिले होते. आणि मित्रांनो, आज 22 वर्षांनी पुन्हा एकदा इतिहासाची पुनरावृत्ती होते. 11 ऑगस्ट 2023 रोजी gadar 2 समोर उभा असलेला पहलवान फक्त बदलला यावेळी. यावेळी हा पहलवान आहे OMG 2 म्हणजेच ओ my God 2 हा सिनेमा. आता OMG 2 पहलवान आहे की नाही हे आपण आमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत, पण तत्पूर्वी बोलूयात सनी पाजीच्या आज प्रदर्शित झालेल्या gadar 2 या सिनेमाविषयी. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, gadar 2 याबद्दल मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्याआधी थोडक्यात कथानक काय आहे सिनेमाचे त्याविषयी सांगतो. मित्रांनो, कथानक आता आधीच्या सिनेमापेक्षा 17 वर्षांनी पुढे सरकलं आहे, म्हणजे 70च्या दशकाचा काळ आहे, सुरुवातीचा काळ. आणि 1965चा जे युद्ध झालं होतं भारत पाकिस्तानचं, तर या युद्धानंतर परत एकवार भारत पाकिस्तानच्या बॉर्डर्सवर तणावाचं वातावरण आहे. पाकिस्तानी मेजर जनरल हामिद इक्बाल, म्हणजे जी भूमिका मनीष वाधवा यांनी केली, तर हा हामिद इक्बालला 1947 पासून हवा आहे आपला हिरो तारासिंग म्हणजे सनी पाजी, जो त्याची पत्नी सकीना म्हणजेच अमीषा पटेल आणि त्याचा मुलगा जीते चरणजीत, जी भूमिका उत्कर्ष शर्माने केली, यासोबत हा तारासिंग पंजाबमध्ये राहतोय. गदर 1च्या अखेरीस सनी पाजीने क्लायमॅक्समध्ये जो गोंधळ घातलाय, जे पाकिस्तानी सैनिक मारलेत, तर या सगळ्यांचा बदला घेण्यासाठी या हामिद इक्बालला हवाय हा तारासिंग. शिवाय या हामिद इक्बालचं स्वप्न असतं गझवाय हिंदचं, आणि हा हामिद इक्बाल भारताचा कट्टर शत्रू असतो, म्हणजे भारताला तो कट्टर शत्रू देश मानत असतो. तर बॉर्डरवर एकदा दोन्ही सैन्यात चकमक होते आणि त्या चकमकीत भारतीय सैन्याला मदत करणारा हा तारा पाकिस्तानी सैन्याने पकडून कैदेत ठेवले आहे याला ताराला, अशी बातमी ताराच्या कुटुंबियांना कळते. मग काय, जीते हा शेवटी तारासिंगचाच मुलगा निघतो घरातून आणि बनावट पासपोर्ट वगैरे घेऊन लाहोर गाठतो सरळ. इथे या जीतेची भेट होते मुस्कान सोबत, सिमरत कौर जी पाकिस्तानी आहे. तर ही मुस्कान कोण हे तुम्हाला सिनेमामध्ये कळेलच. तर जीते स्वतःची ओळख मुस्कानपासून लपवतो आणि तिच्या मदतीने तारा ज्या जेलमध्ये बंद आहे अशी बातमी आहे तर तिथपर्यंत पोहोचण्याचा ठरवतो. जीते त्याच्या योजनेत यशस्वी होतो, पण जेव्हा तो त्या जेलमध्ये पोहोचतो जिथे तारा आहे, तर तिथे गेल्यानंतर जितेला वेगळाच धक्का बसतो आणि एक सत्य कळतं. तर हे सत्य काय असतं आणि तारा तिथे खरंच असतो का, नसला तर तो कुठे असतो, तर जीते आणि तारा, जीते ताराला शोधतो कसा, दोघे एकमेकांपर्यंत पोहोचतात कसे आणि अखेरीस पाकिस्तानात या दोघांचे काय होते, असा प्रवास करत करत पुढं कथानक सरकतं आणि क्लायमॅक्सपर्यंत पोहोचतं. मित्रांनो, तुम्ही विचारले यात विशेष काय, तर मी म्हणेल विशेष बाब गदर 2ची सांगायची झाल्यास मी म्हणेल की प्रेक्षकांनी गदरचा जो पहिला भाग पाहिलाय, आपल्या तारुण्यात एन्जॉय केलाय 90sच्या प्रेक्षकांनी, यांच्यासाठी सिनेमाचा फ्लेवर जो आहे गदर फ्लेवर मेंटेन ठेवण्यात दिग्दर्शक अनिल शर्मा बऱ्यापैकी यशस्वी ठरले आहेत. अगदी पूर्ण नाही पण बऱ्यापैकी. आधीच सांगतो, आधीच्या गदरसारखीच इथे पण कहाणी पुरी फिल्मी आहे, त्यामुळे उगाच लॉजिकच्या शोधात थिएटरमध्ये प्रवेश करू नका. त्याहून पुढे जाऊन सांगतो, ज्यांना आधीचा गदर आवडला नव्हता त्यांनी या गदर 2च्या नादी अजिबात लागू नये. मध्यंतरापर्यंत आधीच्या सिनेमातील दोन गाणी म्हणजे घर आजा मेरे परदेसी आणि मैं निकला गड्डी लेके चे रिप्राईज व्हर्जन बघताना 90च्या प्रेक्षकांना आवडेल. मध्यंतरापर्यंत कथानकात तारा, सकीना आणि त्यांचा मुलगा जीते यांच्या इमोशनल प्रसंगांची रेलचेल आहे मध्यंतरापर्यंत. संगीतकार मिथुन यांनी या दुसऱ्या भागाकरिता संगीत दिलंय जे श्रवणीय आहे. अरिजित सिंगचं मध्यंतरानंतर येणारं गाणं खैरियत हे सॅड सॉन्ग आणि खास करून सिमरत कौर या अभिनेत्रीवर चित्रित केलेलं ईदच्या प्रसंगाचं एक गाणं आहे चल तेरे इश्क में, हे गाणे छान जमले आहेत. सनी देओल, अमीषा पटेल, उत्कर्ष शर्मा हे तीन पात्र आणि नंतर चौथं मनीष वाधवा या चारही मुख्य पात्रांचा अभिनय छान झालाय. सनी पाजी ॲक्शन सीन्समध्ये त्यात काही बोलायलाच नको, पण 22 वर्षानंतरही ते धमाल करतात. सनीच्या वाट्याला आले रॉ ॲक्शन सीन्स आहेत काही, ती बघायला मजा येते. अमीषा आणि उत्कर्ष यांची कामेसुद्धा ठीक झाली आहेत. पटकथेला साजेसे असे अनिल शर्मा यांचे दिग्दर्शन आहे, म्हणजे पटकथेला साजेसे. हां, पण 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 आता ते पण का आहे पटकथेमध्ये ते नंतर सांगतो की सिनेमा कुठं कमी पडला या पार्टमध्ये आपण बोलूया. छायांकन, पार्श्वसंगीत, बॅकग्राऊंड म्युझिक या बाबतीत चित्रपट ठीकठाक आहे, म्हणजे not extraordinary. नाविन्य काय असं तुम्ही विचाराल तर चित्रपटात शून्य नाविन्य, काही एक नाविन्य नाही आहे आणि असे काही असेल अशी अपेक्षा मला तरी नव्हती. आणि जे सनीचे फॅन्स आहेत किंवा गदर ब्रँडचे फॅन्स आहेत, खास करून मास पब्लिक, यांना यात अशीही काही नाविन्याची अपेक्षा नाही आहे आणि नव्हती पण. म्हणजे ज्या स्टाईलचा कंटेंट गदरमध्ये अपेक्षित आहे त्या स्टाईलचा कंटेंट सनीपाजीचे ॲक्शन सीन्स, पाकिस्तान्यांना शिव्या देणे, हँडपंप उखडणे वगैरे वगैरे, तर असे ॲक्शन सीन्स आणि हा कंटेंट अनिल शर्मांनी याही वेळा दिला आहे. कुठे कमी पडतो सिनेमा? दमदार खलनायक, तीक्ष्ण आणि धारदार असे डायलॉग्स, संवाद, इंटेन्स सीन्स या बाबतीत जर आधीच्या गदरशी तुलना केल्यास निश्चितपणे gadar 2 कमी पडला आहे. पाकिस्तानी जनरल हामिद इक्बाल हे जे खलनायक पात्र आहे हे लाऊड जास्त, आरडाओरडा करणारे जास्त आणि भीतीदायक किंवा ज्याला म्हणतात ना मास पब्लिकमध्ये खतरनाक असं कमी वाटतं. म्हणजे सनी बाजींसमोर अमरीश पुरीसारखाच खलनायक हवा असं जरी खरी असलं आणि मनीष वाधवाने त्याच्या भूमिकेला न्याय देण्याचा आटोकाट प्रयत्न केला असला तरी खलनायक मात्र अमरीश पुरींसारखा. मुळात पटकथाकार शक्तिमान, आधीचे पटकथाकारच, यांनी हे पात्र केवळ ॲक्शन सीन पुरते लिमिटेड ठेवलं आहे हामिद इक्बालचं आणि हीच मोठी चूक झाली आहे असं मला वाटतं. मनीष वाधवा आणि सनी देओल यांचे एकमेकांसमोर आल्यानंतर अपेक्षित धारदार संवाद इथे मिसिंग आहे. कॉन्फ्रंटेशन सीन नुसताच आरडाओरडा केला गेला आहे आणि गोंधळ घातलाय अशी मला तरी फिलिंग आली. पटकथा मध्यंतरानंतर भरकटत जाते. तारा आणि जीते हे दोघं जण हामिद इक्बालच्या तावडीतून निसटतात आणि मग क्लायमॅक्सपर्यंत ते कसे येतात हा जो भाग आहे हा उगाच ताणल्यासारखा वाटलाय आणि या दोघांना उगाच बळजबरीने इकडून तिकडे पळवले आहे अशी भावना निर्माण होते. हे बघत असताना हा पार्ट हा बोर नाही झालेला, पण अशी भावना निर्माण होते, ज्यामुळे सिनेमाची लांबी वाढली आहे. 2 तास 45-50 मिनिटांची लांबी झाली आहे. आधीच्या गदरमध्ये भारत पाकिस्तान अँगलसोबतच हिंदू मुस्लिम हा सुद्धा एक इंटेन्स असा अँगल होता, जो सुरुवातीला म्हणलं मी इंटेन्स, तर हा इंटेन्स सीन्स किंवा अँगल इथे कंप्लीट मिसिंग आहे. संवादानंतर ॲक्शनमध्ये सुद्धा सिनेमा थोडासा ॲमॅच्युअर वाटतो. अर्थात 70च्या दशकातला कथेला अनुसरून ॲक्शन दाखवली आहे, त्यामुळे काही बंधने असतात हे विसरून आपल्यालाही नाही चालणार. पण त्यामुळे होईल काय की आजची जी पिढी आहे, VFXची कमाल बघणारी पिढी, तरुण पिढी खास करून कॉलेजमधली किंवा 10वी 8वी 9वी 10वी अशी जी पिढी आहे ती तितकीशी या गदरसोबत कनेक्ट नाही होणार. सिनेमा पाहावा का असं जर तुम्ही मला विचाराल तर मी म्हणेल, जर तुम्ही 90चे दशक अनुभवले आहे किंवा त्या पिरियडमधील मसाला मूवी बघण्याची तुम्हाला आवड असेल, गदरचा पहिला भाग तुम्हाला आवडता असेल तर gadar 2 बघण्यास हरकत नाही. पण हो, असे जरी सर्व असले तरी हा गदर आधीच्या गदरपेक्षा अधिक पॉवरफुल काहीतरी देईल अशी अपेक्षा असेल तर काहीशी निराशा होऊ शकते, खास करून मध्यंतरानंतर. कोणाची होईल निराशा तर या फॅमिली ऑडियन्सची. मास ऑडियन्स जो आहे, जो एंटरटेनमेंटसाठी आला आहे, त्याला थोडासा 19-20 असला तरी फार फरक पडेल असे मला वाटत नाही. आणि हो, सिनेमाला लागलेली जोरदार ओपनिंग आज आणि येणारा 15 ऑगस्टचा पूर्ण एक टिपिकल देशभक्तीचा माहोल बघता हा सिनेमा ॲव्हरेज जरी असला तरी धंदा जोरदार करेल अशी शक्यता मला दाट वाटते. सिनेमाला किती स्टार रेटिंग तुम्ही द्याल असं जर तुम्ही विचाराल तर मी म्हणेल की आउट ऑफ 5 3 स्टार रेटिंग मी gadar 2ला देईल. It's okay for one time watch.
धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आमचा आजचा गदर 2चा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.